फिरून फिरून इकडे यांच्या तोंडाला करतात, मग लय गाळ करतात तिकडे म्हणून. हे ना कोबा सगळ्यात भंगार कोबा आहे यामुळं. आता 8 वाजल्यात, अजून लागेल 2 तास. आता पहिल्यांदा पाणी देतो असं राव, पाणी द्यायचा अनुभव नाही, लय टांग फाटली वाईट खरंच. रानात काम करणं सोपं नाही, लय झोप येते. इथं बसल्या बसल्या झोपत होतो रे मी, लाईट अलाराम लावला होता मी. पुष्कळात 13 राव ते स्टॉपर लावलं होतं याला, मग या वालला मी मोटर चालू केला, डायरेक्ट उडून गेलं ते. त्या पुढे दगड ठेवायचं विसरलो, हो इथं पडलंय ते. तर जोपर्यंत 15 मिनटं पूर्ण नाही ना होत तोपर्यंत सावली थांबलो मी इथं झाडाखाली. 15 मिनटं पूर्ण आले की दुसरा वाफा फोडायचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता बरोबर 6:30 वाजल्यात. गोट आलो आपल्याला आहे ना खालच्या रानात पाणी द्यायला जायचे मक्याला. सकाळची वारी असं असतंय. तर आज तरी गोड्यांनी ना मागं असं हे केलंय, अंदाज नाही का, नाही तर फिरून फिरून इकडे यांच्या तोंडाला करतात, मग लय गाळ करतात तिकडे म्हणून. हे ना कोबा सगळ्यात भंगार कोबा आहे यामुळं. माती असते ना फक्त उचलायला लागला असता आपल्याला. यांना बाहेर घेतो पहिले, चला. रानात आलो मी पाणी द्यायला. विहिरीत पाणी भरपूर साठलं बघ. एवढ्या पाण्यात आपलं सगळं होतंय. हे लय जास्त पाणी, बोर बंद पडला वाटतं. सकाळच्या बाहेर कोणच नाही हो. 5 मिनिटात कापून बारा बिरा खोलून टाकू, डायरेक्ट चालू करू. मग पान आहे ना डिगीच होतोय मी आता. पाळा बारा तर खोललं तर बोर चालू करायचा. बोर चालू केल्यानंतर आपली विहिरीतली मोटर चालू करायची आणि नंतर पाणी द्यायला चालू करायचं सरळ सरळ. पुष्कळात 13 राव ते स्टॉपर लावलं होतं याला, मग या वालला मी मोटर चालू केला, डायरेक्ट उडून गेलं ते. त्या पुढे दगड ठेवायचं विसरलो, हो इथं पडलंय ते. हे झाकण, आता हे झाकण लावल्याशिवाय नाही पाणी पुढे जाणारच नाही तिकडं, कारण मोटर लय फोर्स आहे पाण्याचा जोरात. आता हार्डवेअर पण एवढं सकाळ 7 वाजता उघडं पण उघडत नाही. इथे कुणाचं भेटायचं राव शेट. हे वाला आहे पण ते नेमकं सोल्युशन पॅक केलं यांनी.
पाणी ना लय कमी चालतंय रे, त्याच्यामुळं नाही तर ते मोटर चालू करायला लागते आम्हाला विहिरीची. अदरवाईज बोरच्या भिजला असता ना मग अडचण नव्हती. त्याला तिकडे राव ते बंद करून टाकतो. हार्डवेअर पण उघडं नाही कुठलं. आता मी गावात चक्कर मारली, हार्डवेअर एक पण उघडं नाही. हार्डवेअर सगळे उघडते नाही 10 एक दरम्यान. पण तरी पाणी द्यायला सांगतो राहत नाही तर आपलं ताप तरी मिटन. बरंच पाणी द्यायला लागेल राव, तास दीड तास जातो याला.
2,000 years later.
मधून विकत आणलं हो हे पूच. इथं वाडीवर चालू होतं, नशीब गावाला पण 8 वाजले राव आत्ता. गाडी घेऊन दे. हे चालू केलं का डायरेक्ट उडून पडलं खाली. आले पडलं काय, लागला गोडा. पडलो होतो, बाहेर निघलो होतो, त्याला चांगलं दगड ठेवल्या आणि पॅक करून टाकलं. आता पाणी तिकडं आला असेल विहिरीत, आपलं सॉरी बार खोललेलं आहे ना तिकडं पाणी आलं असेल आता. आता 8 वाजल्यात, अजून लागेल 2 तास आता. त्याने पॅक बसलो डायरेक्ट टावेलनी. विहिरीपाशी टावेल पाडला होता, त्याने पॅक करून टाकलं. असं फुटतो प्रत्येक ठिकाणी. आता ह्या असं लिपित लिपित जायला लागेल. आता जोपर्यंत 15 मिनटं पूर्ण नाही ना होत तोपर्यंत सावली थांबलो मी इथं झाडाखाली. 15 मिनटं पूर्ण आले की दुसरा वाफा फोडायचा, असं करीत करीत जायचं. अजून 4 वाफे राहिले म्हणजे जवळपास 1 25 चोक 60, 1 तासभर आपल्याला अजून लागन. आत्ता 9:30 वाजलेत राव, 11 वाजतील मला फार. हे आता आता मोठं व्हायला लागली ना मका, जास्त पाणी खाते ते, आणि जमीन पण लय तापली होती ना, त्याच्यामुळे ना वेळ जातोय. हे वाफेल तरी पण आहे ना पहिल्या तर शेवटपर्यंत नाही गेलं, मग तिथं शेवट जेवढं राहिले ना तेवढं कापून टाकायचं आता. आणि थोडीफार मका कापून घेतली होती तुम्ही. इथं वाफेत होती ना, पाणी द्यायच्या वेळेस अडथळा व्हायचा, पाणी देता येत नव्हतं व्यवस्थित. 9:30 वाजल्यात फक्त राव, असले वाईट हालत होती ना बेकार. ऊन पण लय लागतंय राव. त्या झाडाखाली नेमकं सावली होती, गाडी जाऊन बसलो होतो मी. तर 13 मिनटं आले का वाफ्याला, 2 मिनटं तर हवा सोडून द्यायचा. पाणी जोरात आहे नशीब, नाही तर लय वेळ लावला असता. यायला लाईटच गेली हो, पाणीच थांबले. आत्ताच लाईट जायची होती राव, फक्त 2 वाफे राहिले माझे. 9:30 वाजले, अर्धा तास झाला, अर्धा तास झाला असता राव. आता परत थोडा वेळ थांबायला लागेल.
याला अजून पाणी किती आहे? पाणी बरंच आपलं होतं एवढं. चेक करू परत. लाईटीने झटका मारला जरा. झाडाखाली बसला असतो ना, कवर ताटकाळला असतो मग. बरं आलो विहिरी पैसे आलो, म्हणलं चेक करा बघता यार परत. कंपन्यांचा आवाज येत होता नाही का मशिनींचा, म्हणलं लाईट आली असणार आहे. तर बोर पण चालू करावं लागन तो. आता विहिरीचं पाणी त्या बोरमध्ये जाईना अख्खं राव नेमकं. ओके. शेवटचा ऑफर राहिलाय बघ आता. हा फोडला की झालेला आहे, तो आलेलाच आहे पहिला. मग याला फोडून टाकतो. हे गबाळ घेतल्यामुळे तर हे बसते रे व्यवस्थित, घंटा बसत नव्हतं. हा शेवटचा ऑफ आहे. टायमर लावलेला आहे मी, 15 मिनटं थांबायचं फक्त. 15 मिनटात बंद करून झालं पाणी द्यायचं. म्हणून ना 10:30 वाजणार, 10:30 बरोबर वाजले. आता गेल्यानंतर वासरा आत घ्यायला लागतील, वडा आत घ्यायला लागेल. हा, आज पाहुणी पाडा न्यायचा आणि त्यांना vlog लय मोठा होईल. आपण नंतर सेकंड पार्ट बनवू. मग आम्ही कुठं नेतो काय नाही तुम्हाला पण कळेल. बरेच जण म्हणतात इंस्टाग्रामवर आहे ना, हा कट टू कट डेली टाका, डेली vlog टाकत जावा. डेली नाही टाकू शकत कारण की माझ्या बॅकअप पाहिजे नाही. माझ्या आता जवळपास मी 10-12 दिवस पुढं आहे, तरी पण 2-3 दिवस सुट्ट्या घेतल्या, त्या शेड्यूलने मॅच केलं, 10-12 दिवस पुढं आहे. जर का तुम्हाला ना मग डेली अपडेट पाहिजे असेल ना, मला इंस्टाग्रामवर फॉलो करा. त्याच्यावर मी डेली आता आहे ना रील टाकायला चालू केलेले आहे, जेणेकरून तुम्हाला मी आज काय करतो ना ते लगेच कळेल. पहिल्यांदा पाणी देतो असं राव, पाणी द्यायचा अनुभव नाही, लय टांग फाटती वाईट खरंच. रानात काम करणं सोपं नाही, लय झोप येते. इथं बसल्या बसल्या झोपत होतो रे मी, लाईट अलाराम लावला होता मी. गेली पाणी धरून झालं तर खाली येऊन बघितलं नाही, अख्खं पाणी पूल खाली आलेलं आहे. म्हणलं जाता आपण ना मका घेऊन जाऊ म्हणलं, एवढी जरा थोडे मका घेऊन गेलो ना मग काय अडचण नाही. रात्री यायला लागायचं नाही पण सांग वाफेरमध्ये पाणी इथं लई पाणी गेलं हे राव. थोडं कडकडाची कापूती कुंडली बोरच्या शेजारची, आणि ते बार बंद करावं लागेल राव.